आजचा आपला जो घटक आहे तो आहे लिंग. ठीक आहे, बघा घटकाला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं का हे निश्चित करा. हम्म त्यानंतर वही आणि पेन समोर घेऊन बसा, सोबत गाईड असेल तर चालेल किंवा जिल्हा परिषदेने दिलेल्या हस्तपुस्तिकेची कृती पुस्तिकेची मार्गदर्शिका असेल तरी चालेल. ठीक आहे, चला आपण घटकाला सुरुवात करू. बघा याच्यामध्ये काय आहे, खूप सोपा घटक आहे हा, तुम्ही पहिलीपासून अनुभव घेत आलेला आहात, लगेच समजेल. यातले काही मुद्दे जे घटक थोडेसे समजून घेण्यासारखे त्याच्यावर लक्ष द्या. ओके, ज्या नामावरून ते पुरुष जातीचे आहे, पुरुष जातीचे आहे, ठीक आहे, पुरुष जातीचे आहे, पुरुष म्हणजे काय, नर, किंवा स्त्री जातीचे आहे, स्त्री जातीचे आहे, मादी, किंवा ठीक आहे, ज्या नामावरून आपल्याला ते पुरुष जातीचे आहे की स्त्री जातीचे आहे हे समजते त्याला लिंग म्हणतात त्या नामाचे. आता मी उदाहरण देतो आणि परत समजून सांगतो. ठीक आहे, अजय यातलंच उदाहरण घेऊ. ठीक आहे, अजय कोण आहे, अनिता कोण आहे, आधी स्त्री आहे की पुरुष आहे सांगा. अजय कोण आहे, पुरुष. मग याचं लिंग कोणतं, पुल्लिंग. कोणतं, पुल्लिंग. ठीक आहे, आणि अनिता कोण आहे, स्त्री आहे की पुरुष आहे, स्त्री. मग तिचं लिंग कोणतं, स्त्रीलिंग. कोणतं आहे, हा मराठीतील स्त्रीलिंगी शब्द आहे. ओके, आले लक्षात. मग आता याच्यामध्ये काय सांगितलेलं होतं परत आपण नियम बघू किंवा त्याचा मूळ अर्थ समजून घेऊ. ज्या नामावरून ते पुरुष जातीचे आहे, अजय हा पुरुष आहे हे समजतंय आणि अनिता ही स्त्री आहे हे समजतं, त्यावरून त्याला त्या नामाचे लिंग म्हणतात, स्त्रीलिंगी पुल्लिंगी. ठीक आहे, आले लक्षात. पॉज करा, लिहून काढा. पुढचं, अनेक वचनी नामाचे अनेक वचनी नामाचे लिंग ओळखताना प्रथम त्या शब्दाचे एकवचन करावे. पण याच्याही आधी हे दोन लिंग आणि यासोबत आणखी एक लिंगी शब्द असतो. बघा, ज्या नामावरून पुरुष किंवा स्त्री जातीचा बोध होत नाही त्याला पुल्लिंग म्हणतात. म्हणजे काय, ज्या नामावरून आपल्याला पुरुष जातीचं कळलं त्याला आपण काय म्हटलं, पुल्लिंग. ठीक आहे, पुल्लिंग. ओके, आणि ज्याच्यावरून स्त्री जातीचा उल्लेख झाला ते झालं स्त्रीलिंग. पण ज्याच्यावरनं हे दोन्हीपैकी काहीच कळत नाही ते, असं उदाहरण देतो मी आधी. इथंच उदाहरण आहे, मूल खेळत होते, मूल. आता तो मुलगा आहे का, ती मुलगा आहे का, नाही. मग ते मूल ते मूल खेळत होते, हा जो शब्द आहे ना ते ते वर्ण कळणारा, हा झाला नपुसकलिंग. कोणता, नपुसकलिंग. हे बघा इथं दिलंय, कुठे दिलंय, नपुसक, नपुंसकलिंग.
ठीक आहे, हा शब्द नपुंसकलिंग म्हणजे ज्याच्यावरनं त्याचा उल्लेख होत नाही. उदाहरण आपण लिहून घेऊ, मूल, फूल, वरण, ठीक आहे, पुस्तक, असे जे असतात ना ज्याला आपण तेने उल्लेख करतो, ते पुस्तक, ते फूल, ते वरण, ते मूल, बरोबर. ह्या शब्दांना नपुसकलिंगी शब्द म्हणतात. म्हणजे आपण तीन लिंग बघितले, पुल्लिंग, स्त्रीलिंग आणि नपुंसकलिंग. ठीक आहे, चला तिन्ही उदा लिहून घ्या पॉज करून. पुढचं आता इथं उदाहरण आहे, अजय धावत आहे, त्याच्यातला अजय हा स्त्रीलिंग पुल्लिंग, गौरी खेळत आहे स्त्री आहे स्त्रीलिंग, आणि ते मूल आत्ता सांगितलं नपुंसकलिंग. बघा अजय तो, अजय पुल्लिंग, गौरी ती स्त्रीलिंग, मूल ते नपुंसकलिंग. मग आता पुल्लिंगी नामाचा उल्लेख तो या शब्दाने केला जातो, स्त्रीलिंगी नामाचा उल्लेख ती या शब्दाने, आणि नपुंसकलिंगी ते या शब्दाने. ओके, ठीक आहे, पुढचं बघू. काही पुल्लिंगी नामाची स्त्रीलिंगी रूपे ठराविक पद्धतीने होतात. काही जी रूपं आहेत ती निश्चित आहेत जवळजवळ, त्याच्यात बदल होत नाही. देव याचा विरुद्धार्थी, आता हे विरुद्ध लिंगी आहेत बरं का, पुल्लिंग आणि स्त्रीलिंग हे काय क्रॉसमध्ये घेतलं, विरुद्ध लिंगी. बघा इथं पुल्लिंग आणि याच्यामध्ये देवचा स्त्रीलिंगी रूप कोणतं, देवी. वाघ, वाघीन शब्द बघा, शुद्ध आणि अशुद्ध शब्दामध्ये सुद्धा हा शब्द विचारलेला आहे. ठीक आहे, वाघीन, हम्म मग असा नाही येतो वाघीन, असा नाही त्याला दुसरी वेलांटी. ठीक आहे, वाघीन, देव देवी वाघ वाघीन, चिमणा चिमणी, बालक बालिका पहिली वेलांटी आली, राजा राणी दुसरी वेलांटी, कोळी कोळीन स्त्रीलिंगी, शिक्षक शिक्षिका, जवळजवळ समान शब्द येत आहेत बघा. हा वाघ वाघ, देव देवी, चिमणा चिमणी, बालक बालिका. हे का सांगतोय पुढे तुमच्या लक्षात येईल. आजोबा आजी, कुत्रा कुत्री, पती पत्नी, शब्द तसेच आहेत, किंचित बदल आहे. सासरा सासू, थोडा बदल झाला. लेखक लेखिका. स्त्रीलिंग आणि पुल्लिंग यांच्या तुम्हाला प्रश्न कसा विचारला जाईल, योग्य जोड्या देतील तीन आणि याच्यातली अयोग्य जोडी शोधा असंही म्हणतील. प्रश्नामध्ये लक्षात आलं का? तीन योग्य शब्द देतील, देव देवी वाघ वाघीण चिमणा चिमणी, आणि त्याच्यात बालक, मग त्या बालकच्या ऐवजी पालक असं देतील. अयोग्य जोडी शोधा म्हणजे तुमचा बालकच्या जागेवर बालिका न दिसल्याने तुमचा पर्याय तो राहील. आलंय लक्षात? याला पॉज करून लिहून काढा. पुढचं, काही नामांची स्त्रीलिंगी रूपे स्वतंत्र होतात, म्हणजे ती वेगळी होतात. आधी जसे झाले ना शिक्षक शिक्षिका तसं होत नाही, हे असं होत नाही, वेगळं होतं. बघा काय, बैल, मी मुद्दाम इथं लिहितोय, तुमचा वेळ जाईल थोडा पण तुमच्या लक्षात राहील. बैल गाय वेगळा झाला. पुरुष स्त्री, ठीक आहे. त्याच्यानंतर मोर, हा तर हाताखालून गेलाच पाहिजे. लांडोर, तुम्ही असं म्हणायला नको मोरणी, मोरणी नाही, मोरणी गाण्यात येते पण अशी येत नाही. इथं शब्द स्त्रीलिंगी वेगळा येतो. मोर मोर, लांडोर, उंट, सांडणी हा बऱ्याच वेळा याने प्रत्येक प्रश्नपत्रिकेत मुलांना चुकवलेला आहे. सांडणी, सांडणी स्वार, सांडणी उंट काय आहे, वाळवंटातले जहाज, आणि त्याच्यावर बसलेले जाणारे काय म्हणतात, सांडणी स्वार, तो सांडणीवर बसलाय, ठीक आहे. मग म्हणजे त्याचा अर्थ तो उंटातील मादी या प्राण्याच्या याच्यावर बसलेला आहे, सांडणी. त्यानंतर नर मादी, नर मादी, ओके. पुढे बोकड शेळी, बोकड शेळी, यातला पुल्लिंगी आणि स्त्रीलिंगी शब्द ओळखा. बकरी शेळी, ठीक आहे. पुत्र कन्या वेगळं झालं, पुत्र कन्या शब्द वेगळे आहेत. पुत्र पुत्री असं नाही, इथं कन्या पण वापरलं. आई वडील, बोका भाटी या शब्दाने शंभर टक्के मुलांना चुकवलेलं आहे. बोका म्हणजे काय हो, ते लोण्याचा गोळा खाणाऱ्या बोक्याची गोष्ट आठवते ना, दोन बोके गोळे खातात त्यातला बोका, आणि त्याच्या उलट भाटी किंवा मांजर, ठीक आहे. याच्यामध्ये योग्य अयोग्य जोडीत मुलांना याची चूक झालेली आहे, लक्षात ठेवा. पुढचं दीर जाऊ, दीर जाऊ, ओके. नवरा बायको कॉमन आहे, नवरा बायको शब्द मुद्दाम परत लिहिलेले आहेत, हम्म वाचावेत, हाताखालून जावेत, वेगळेच सांगतो. लांडोर, सांडणी आणि बोका भाटी तीन लक्षात ठेवा. धीर जाऊ पण लक्षात राहील, ओके, ठीक आहे. वापरात नसलेले लिहून काढा. आता बघू काही सजीवांची नामे आणि त्यांचे लिंग. बघा बरं आता, मग मुलगा या शब्दाचा उल्लेख आपण कसा करतो, तो मुलगा, कुत्रा तो कुत्रा, घोडा तो घोडा. हे ज्याला समजलं ना, तो वापरायचा, ती वापरायचा का ते वापरायचं, त्याचं लिंग कधीच चुकत नाही. येतंय लक्षात? तो बैल, तो मेंढा. मेंढा म्हणजे काय, तो एडकासारखा असतो की नाही, त्याचे शिंग मागे असतात, मेंढ्यांमध्ये चालला तर मेंढा. तो चिमणा, तो रेडा, ती मुलगी, कुत्री ती, घोडी ती, गाय ती, मेंढी ती, हे बा मेंढा मेंढी, चिमणी ती चिमणी, ती म्हैस. आता इथं हा थोडासा वेगळा घटक आहे, हा लिहून काढताना समजून घेत चला. मूल ते, पिल्लू ते, शिंगरू ते. शिंगरू म्हणजे काय? घोड्याच्या पिल्लाला शिंगरू म्हणतात. वासरू ते, मेंढरू ते, पाखरू ते, रेडकू ते. सगळ्या ह्याच्यात बघा काय होतंय, पिलू, शिंगरू, वासरू, मेंढरू, पाखरू, रेडकू, म्हणजे हा इथं दुसरा उकार वापरलेला आहे. नपुसकलिंगी शब्दाचा आणखी एक ओळखीसाठीचा भाग सांगितला. ठीक आहे, पुढे पण उदाहरणात दाखवतो, खाली सुद्धा आहे ज्या ठिकाणी उकार होता तिथं. इथं फुल झालं पुस्तकामध्ये अशा ह्याच्यात वापरलेलं आहे. असं आला असंच आलं पाहिजे असं काही नाही, फक्त उदाहरण म्हणून तुम्हाला सांगितले यातली वारंवारिता. खाली वेगळ्या ह्याच्यात पण येते, खालचं उदाहरण पण बघून घेऊ. ते केळे, ते चांदणे, ते वरण. इथं तर काना मात्रा काहीच नाही, पण ते वरण आपण म्हणतो का तो वरण दे, आई मला तो वरण दे, किंवा आई मला ती वरण दे, नाही, आई मला ते वरण दे. आज चांदणे, आज ते चांदणे खूप सुंदर दिसते. ते केळे एक असेल तर आई मला एक केळे दे, हम्म अनेक असतील तर काय भाव दिला केळींचा, ठीक आहे, केळे. ते अनेक वचनामधलं वेगळं आहे, त्याचं एक वचन करून ओळखायचं. हा हे एक सूत्र तुम्ही लक्षात घ्यायचं. अशा वेळी ज्यावेळी तुम्ही कन्फ्यूज व्हाल त्यावेळी तुम्ही त्या अनेक वचनी शब्दाचं एक वचन करायचं. केळीचं एक वचन केळी का केळ, केळ नाही केळे, मग केळे झालं तर ते नपुसकलिंगी, कळलं. फूल, पुस्तक आणि टेकाड, ठीक आहे, ओके. इथले बघू, तो आंबा तो, चंद्र तो, भात तो, बगीचा तो बगीचा, फळा तो फळा, डोंगर तो डोंगर, पपई ती पपई, चांदणी ती, भाजी ती, बाग ती, शाळा ती, दरी ती दरी, ती खोल दरी, ती या अर्थाने आला म्हणून स्त्रीलिंगी, तो आला तर पुल्लिंगी आणि ते आलं तर नपुंसकलिंगी. समजलंय? ओके, परत पॉज करा, लिहून काढा, हाताखालून जाऊ द्या, फायदा होईल. आता नमुना सराव संच, घटक थोडासा विस्ताराने आहे पण प्रश्न नक्की येतो. अरुण गाय आजी सासू, बघा यातलं काय आहे, या शब्दगटातील ऑड मॅन आउट काढायचा, वेगळा पुल्लिंगी शब्द आहे तो काढायचा. कोण आहे हो पुल्लिंगी? अरुण आहे, झालं. बाकीच्या सगळ्या गाय स्त्रीलिंगी, आजी स्त्रीलिंगी, सासू स्त्रीलिंगी. चला सराव संच बघू. नववा, पुढील प्रत्येक शब्दगटातील पुल्लिंगी शब्दाचा पर्यायाला वर्तुळ करा. पुल्लिंगीला वर्तुळ करायचे, ठीक आहे. पपई स्त्रीलिंगी, भाजी स्त्रीलिंगी, बाग स्त्रीलिंगी, तो आंबा काय म्हणतो आपण, ती बाग, ती भाजी, ते ती पपई, मग तो आंबा, चौथा क्रमांक तो आंबा, इथं मुद्दाम लिहितो आहे, ठीक आहे, तो आंबा. हम्म मुलगी, ती मुलगी, ती गाय, तो उंट, ती चांदणी, हा तो उंट, तिसरा तो उंट, आणि त्याच्या उलट ती सांडणी, सांडणी येते की नाही लक्षात? ओके, पर्याय क्रमांक तीन. वर्तुळ नीट रंगवत चला, बाहेर जाऊ देऊ नका. फळा, बहीण, फळा, हा थांब थांबू, ठीक आहे. बहीण, ती बहीण, ती शेळी, ती सांडणी, आलं बघा उंटाला सांडणी इथं आहे का. मग हे नाहीये, हे उत्तर चुकीचं आहे. फळा, तो फळा, कोणतं उत्तर आहे? तो फळा. ओके, पर्याय क्रमांक एक. ठीक आहे, चला पॉज करून लिहून काढा. पुढचं घेऊ. पुढील प्रत्येक शब्दगटातील स्त्रीलिंगी शब्दाला पर्याय क्रमांक वर्तुळ रंगवा. बघा आता याच्यामध्ये सगळं स्त्रीलिंगी ओळखायचं आहे, एकच असेल, बाकी पुल्लिंग ते बैल, तो बैल, तो पुरुष, तो रेडा, पण ती मेंढी, ती मेंढी. ठीक आहे, पर्याय क्रमांक तीन. नर, थोडं खाली घेतो. बघा याच्यातलं आपण पाहिलं मेंढी हा शब्द होता तीन नंबरचा. मग आता तुम्ही झूम करून माझ्या आधी उत्तर काढू शकता. दुसरा प्रश्न, नर तो, भाऊ तो, बोकड तो, मग चिमणी ती, ती चिमणी, ती चिमणी, पर्याय नंबर चार. ओके, पुढे अंगठा, तो अंगठा, तो फळा, ती दरी, हा आत्ता होता बघा ती दरी. ओके, तो देश, पर्याय क्रमांक तीन. पुढचं, पुढील प्रत्येक शब्दगटातील नपुसकलिंगी शब्दाच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. पुढील प्रत्येक शब्दगटातील तो चंद्र काय आहे? नपुसकलिंगी. तो चंद्र, ती भाजी, तो मेंढा, नपुसकलिंगी ओळखायचे, हे नाही, हे नाही, हे नाही. मग ते वासरू, ते वासरू, बघा मी आधी सांगितलं होतं की त्याला उकार पण आहे दुसरा, ते वासरू म्हणजे आपलं उत्तर आहे नपुसकलिंगी, पर्याय क्रमांक चार. पुढचं नपुसकलिंगी ओळखायचं, ते फूल हो आहे, तो वाघ तो, देव तो, राजा तो. आपल्याला सांगितलंय नपुसकलिंगी म्हणजे ते फूल. पर्याय क्रमांक एक, झूम करून वाचून लिहू शकता. तिसरं, ती बालिका, ती पती, तो पती नाही, ते पुस्तक, हा पुस्तक ते. ओके, आपलं उत्तर हे आहे ती घोडी, पर्याय क्रमांक तीन. ओके, पुढचं बघा, पुढील ठळक अक्षरातील शब्दाच्या विरुद्ध लिंगी शब्द निवडून करा. आता काय होतं विरुद्ध लिंगी, आधी त्यांनी पुल्लिंगीचे प्रश्न दिले, मग स्त्रीलिंगीचे दिले, मग लपुसक नपुसकलिंगी, आणि आता विरुद्ध लिंगी, भिन्न लिंगी. वाघाला काय विरुद्ध? वाघी, मुरळी, वाघ्या नाही, वाघीन. पर्याय क्रमांक दोन. ठीक आहे, पुढे मोर, मोरी, मोरा, मोरीन नाही, मोरीन लिहिलं तर चुकणार. लांडोर, लांडोरचं चित्र तुम्ही गुगलवर जाऊन सर्च करून बघून घ्या. ठीक आहे, लांडोर काय होतो, मोराला मागे मोठी शेपटी असते, हा, पण लांडोरला काय होतं? नाही. मोराला तुरा असतो, ह्याला मोठी शेपटी असते, म्हणजे हा मोठा पिसारा असतो. काय असतो? लांडोरला मात्र तो नसतो. ठीक आहे, ओके, चला पुढचं, हा पर्याय लांडोर, याच्यात वाघीण, रेडा, रेडा, रेडी नाही, रेड्या, रेडकू नाही, म्हैस. काय होतं? पर्याय क्रमांक दोन. ओके, इथं तीन, इथं दोन. घटक तसा सोपा आहे, उदाहरणं जास्त सोडवली तर आणखी चांगला येईल. ओके, आता गाईड मधली दोन उदाहरणं देतो. तो चंद्र, ती पपई, ते केळे, तो आंबा. आता मी नपुसक लिंगीची उदाहरणं देतो. नपुंसक लिंगी ती थोडीशी आणखी देतो. ओके, बघा याच्यामध्ये आहे तो भात आपण बघितला, तो अंगठा बघितला, तो समुद्र तो झाला, तो वृक्ष झाला, हे पुल्लिंगी झालं. मग ते केळे, ते चांदणे, ते बोट. हा बघा, ते बोट हा शब्द आपण पाहिला नव्हता. ओके, आणखी आपण काय लिहून घेऊ, ते राष्ट्र, ते राष्ट्र, राष्ट्र सुद्धा नपुंसक लिंगी आहे. त्याच्यानंतर ते ऊन, ते ऊन, ऊन शब्द उन्हात आपण थांबतो की नाही, आता उन्हाळा आहे तर ते ऊन. त्याच्यानंतर ते पाणी, पाणी सुद्धा नपुसक लिंगी शब्द आहे. ओके, त्याच्यानंतर ते टेकाड, ते आपण बघितलंय. ठीक आहे, टेकाड शब्द बघितला होता तरी लिहून काढा. आणि ते तेज, काय ते तेज. ठीक आहे, हे नपुसक लिंगीची उदाहरणं होती काही, ही तुम्हाला दिलीत.
<clears throat> तुम्ही ती स्क्रीन पॉज करून लिहून घ्यायचे. चला, घटक समजला असेल तर आधी लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, थांबतोय, धन्यवाद. चलो, गुड डे.